नमस्कार, मी दीपाली पेडामकर, kitchen journey मध्ये सर्वांचे मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे मिरची दहीची रेसिपी. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. रेसिपी नक्की ट्राय करा, खूप सुंदर अशी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. Thank you so much. इकडे मी जाड्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या कमी तिखटाच्या मिरच्या आहेत पण चवीला खूप भन्नाट लागतात ह्याच मिरच्या. तुम्ही ह्या रेसिपीसाठी ज्या बारक्या पोपटी मिरच्या येतात ना त्याहीसुद्धा वापरल्या तरी चालेल. ह्याचे मी देठ कापून घेतलेले आहेत, त्या मिरच्याचे तुम्ही देठ नाही काढले तरी चालेल. आता मी हे तुम्हाला कट करून दाखवते. हे ना मध्ये चिरा करायचं आहे आपल्याला आणि ह्याचे आपल्याला 2 किंवा 3 असे तुकडे करून घ्यायचे आहेत. जर मोठ्या असेल तर 3, छोटे असते तर 2 तुकडे. ह्या रेसिपीला दही मिरचीची रेसिपी म्हणतात. हे बघा, इकडे मी छानपैकी असे कापून घेतलेले आहेत. खूप सुंदर अशी रेसिपी होते. थंडीच्या दिवसात नक्की करून बघा. रोज रोज लोणचं खाऊन पापड खाऊन कंटाळा आला असेल ना तर अशा पद्धतीची रेसिपी करा. 2-3 चपात्या पण सहज जातील. ह्या मिरच्या आपल्या आता कट करून झालेल्या आहेत. आता आपण पुढची प्रोसेस करूया. इकडे बघा, मी कुकरचं भांडं आहे ना गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्या आता वाफ येत आहे. ह्या मिरच्या आपल्याला आहेत ना वाफवून घ्यायच्या आहेत. तुम्ही म्हणाल ह्याला वाफायची काय गरज आहे. वाफवलेल्याचं ह्याचं कारण एकच आहे की ह्याला आहे ना एकदम मऊसूत होतात ह्या. आणि दुसरी गोष्ट आहे ना, जर तळल्या असत्या ना तर त्याला मिरचीच्या ठेच्यासारखी फ्लेवर येते, म्हणून ह्या आपल्याला वाफवून करायचे आहेत.
आता हे आपण झाकण लावून ठेवूया 10 मिनिटासाठी. कुकरच्या भांड्यामध्ये केलेली दही मिरची ही अगदी भन्नाट रेसिपी आहे, खूप टेस्टी आहे. आता आपण करूया पुढची प्रोसेस. इकडे ना मी 7-8 लसणीच्या पाकळ्याने एक अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे ना लसूण किसणीवरती, अशा किसणीवरती हे किसायचं आहे. इकडे आपले सर्व लसूण झाले किसून. आता हे आपण साईडला ठेवूया. मी आता अद्रकचा एक तुकडा आहे तो मी किसत आहे. अद्रक पण आपला किसून झालेला आहे. आता आपण हे साईडला ठेवूया. इकडे काय नाही, मी हिरवी कोथिंबीर घेते, चांगली मूठभर चांगली घेतले भरपूर अशी. तर आता आपल्याला हिला कट करायची आहे, अगदी बारीक चिरायची, अशी जाड जाड नाही चिरायची आपल्याला. चांगली कोरडी धुवून चांगली सुकवून घेतले तिला, त्यात पाणी निघून काढून घेतलं आहे, व्यवस्थित सुकवले तिला. कोथिंबीरसुद्धा आपली कापून झाले. आता आपण गॅसकडे जाऊया.
आता आपण कुकरचं झाकण खोलूया. हे 10 मिनटं झालेले आहेत. बघा एकदम नरम झालेले आहेत मिरच्या. हे बघा अगदी नरम झालेल्या आहेत. तर आता आपण हे साईडला ठेवूया थंड करायला. आता आपण फोडणी करूया. इकडे ना मी कढई गरम करत ठेवले. आता आपण त्याच्यात तेल टाकूया. तेल आपलं गरम झालं आहे, याच्यामध्ये आता आपण मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडली आपली. आता याच्यात जिरं घालायचं आपल्याला. जिरंही तडतडलं आहे की आता आपण याच्यामध्ये लसूण टाकूया. लसूण टाकून झालं, आता आपण अद्रक टाकू याच्यामध्ये. आता हे आपण चांगलं परतवून घेऊया. आता अद्रक लसूण आपलं चांगलं परतवून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकूया. आता याच्यामध्ये आपण मिरच्या टाकूया. मिरच्या याच्यामध्ये छानपैकी आपण आता परतवून घ्यायच्या आपल्याला. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकूया चवीपुरतं. आता हे आपण चांगल्यापैकी हलवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण दही टाकूया. आता आपण दही टाकूया.
आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया. याच्यामध्ये तुम्ही चवीपुरतं थोडंसं गूळ किंवा साखरचा पण वापर करू शकता. आता आपण हे झाकण ठेवूया. आता आपण हे झाकण ठेवूया. 2 मिनिटं आपण झाकण मारूया याला. आता आपण चेक करूया. मिरचीचा एवढा सुगंध छान सुटलेला आहे. ही आपली भाजी आपली रेडी आहे मिरचीची, मिरची दही. आता मी तुम्हाला एका सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते. ही तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता. खूप सुंदर अशी लागते ही भाजी मिरचीची. तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Thank you so much.